News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
हिंदू धर्मीयांचा अत्यंत महत्त्वाचा सण म्हणजे मकर संक्रांत आणि बावीस जानेवारी रोजी प्रभू श्री रामलल्लांच्या प्राणप्रतिष्ठापनेचा भव्य दिव्य कार्यक्रम अयोध्या इथे होणार आहे. हिंदू धर्म बांधवांसाठी हा क्षण अत्यंत महत्त्वाचा आहे. याच पार्श्वभूमीवर ahmednagar जिल्ह्यातील सर्व शाळांना सुट्ट्या जाहीर कराव्यात, जेणेकरून हा सोहळा समस्त नगर जिल्ह्यातील विद्यार्थ्यांना साजरा करता येईल, अशी मागणी बजरंग दलाचे संयोजक कुणाल भंडारी यांनी आज केली आहे. तसेच शहरातील काही इंग्रजी शाळांकडून हिंदू धर्मीय विद्यार्थ्यांना गंध न लावणे आणि विद्यार्थिनींना टिकली लावली तर त्रास देणे अशा घटना घडत आहेत. या घटनांकडे देखील गांभीर्यानं लक्ष द्यावे व कारवाई करावी, अशी मागणी कुणाल भंडारी यांनी शिक्षणाधिकारी यांना दिलेल्या निवेदनात केली आहे. तर सदर मागणीचे निवेदन जिल्हा परिषदेतील उच्च माध्यमिक व माध्यमिक शिक्षणाधिकारी यांना आज देण्यात आलंय.
दिनांक पंधरा जानेवारी रोजी मकर संक्रांतीच्या निमित्ताने हिंदू समाजाचा हा महत्त्वाचा सण असून या दिव दिवशी बऱ्याचशा शाळा व कॉलेजेस चालू असल्यामुळे मान्य शिक्षण अधिकाऱ्यांना आज निवेदनाद्वारे आम्ही मागणी केलेली आहे की मकर संक्रांतीच्या दिवशी व बावीस जानेवारी रोजी प्रभू श्री रामलल्लांच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त आपण सर्व जिल्ह्यातील सर्व शाळांना सुट्टी जाहीर करावी, जेणेकरून सर्व विद्यार्थ्यांना त्यांचा ह्या दोन्ही सण उत्सवामध्ये त्यांना सहभाग घेता येईल व हा सण उत्सव त्यांना साजरा करता येईल. तसेच वेळोवेळी निवेदन देऊनसुद्धा बऱ्याचशा शाळांमध्ये मुलींना, महिला विद्यार्थ्यांना व त्यांच्या जे काही टिकली लावणे, गंध लावणे, बांगड्या घालणे, या मेहंदी काढणे या गोष्टींवरून अजूनसुद्धा बऱ्याचशा शाळांमध्ये त्यांना शिक्षा केली जाते, त्यांना दंड केलं जातं आहे. असे आम्हाला बऱ्याचशा शाळेतून विद्यार्थ्यांच्या तक्रारी आम्हाला मिळाल्या असून त्या शाळेंच्या नावासह या ठिकाणी आम्ही तक्रार केलेली आहे व या संदर्भात हा आता आमचा शेवटचा अल्टिमेट आम्ही शिक्षण अधिकाऱ्यांना दिलेला असून यानंतर परत ही अशी कुठली तक्रार आम्हाला जर मिळाली तर संबंधित शाळेमध्ये जाऊन आम्ही त्या ठिकाणी त्या शिक्षकाला बजरंग दलाच्या स्टाईलने उत्तर देऊ. विद्यार्थ्यांना कुठल्याही प्रकारचं दंड करणे किंवा त्यांना मारहाण करणे हा चुकीचा आहे विषय, हा आपराधिक विषय. तुम्ही अशा प्रकारे कुठल्याही विद्यार्थ्यावर त्याच्यावर धार्मिक निर्बंध लावू शकत नाही शाळेच्या माध्यमातून व ते करणे हा एक गुन्हा आहे व या अंतर्गत आम्ही पुढील कारवाई करणार आहोत. मकर संक्रांत व बावीस जानेवारीला रामलल्लांच्या प्रतिष्ठापना दिवशी सुट्टी जाहीर करावी. ही सुट्टी जाहीर न झाल्यास आम्ही या ठिकाणी तीव्र असे मोठे आंदोलन उभारू.
प्रतिनिधी Swami Gosavi, news twenty four ghadamodi, Ahmednagar.
News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.